एवढ्या गडबडीच्या वेळात ना हे सगळं करायला खरं तर नको वाटतं, पण जर ह्या वेळात जर व्यवस्थित केलं नाही तर दिवस खरंच म्हणजे दिवसभर आपण टिफिन वगैरे देतो मुलांना किंवा नवऱ्यांना वगैरे, तर ते व्यवस्थित आपण दिलेलं नाही आहे किंवा शॉर्टकट मारला आहे ह्याचं दुःख होऊ नये ना म्हणून ही सकाळची गडबड करायची असते, हे माझं मत आहे. तर ना सकाळी इतकी गडबड असते, मुलाचं स्कूलचं आवरायचं असतं, सगळ्याच बायकांना नवऱ्यांचं ऑफिसचं वगैरे आवरायचं असतं आणि त्यातून हे डबे वगैरे करणार, मग ते बाकी कपडे, भांडी, फरशी, घरातलं आवरणं, इकडं तिकडं कुठंतरी कपडे पडलेले असतात ती गोळा करणं, अंथरुणं, इतकं ऑड असतं हे सगळं. आणि हे सगळं आवरायचं आणि ते आवरून झाल्यानंतरचं सुख, आ हा हा. पण हे सकाळचं जे पळापळ असते ना, या व्हिडिओमध्ये जसं स्पीड वाढलं आहे ना माझ्या ह्याचं पराठ्यांचं, तसंच स्पीड वाढलेलं असतं सकाळी सकाळी सगळ्या कामांचं. म्हणजे ना 9-10पर्यंत श्वास घ्यायला वेळ नसतो कुठल्याच बायकांना, असं मला वाटतं. पण बायका हे डेली उठून करतात. उठताना इतका कंटाळा येतो, इतका कंटाळा येतो, तर 5 मिनटं झोपते, 10 मिनटं झोपते, पण उठलं की असं स्पीड लागतं कामाला, काय बोलायलाच नको. मी करत होते आलू पराठे ह्याच्या म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी. तर ते ना मिक्सचर जरासं माझ्याकडून पातळ झालं होतं, बाकी टेस्टला वगैरे छान झाले होते. मी त्या मिक्सचरमध्ये ना आपलं मिरची, मीठ, थोडंसं जिरे आणि हे टाकलं होतं, काय कोथिंबीर टाकली होती. तर हे सगळं टाकून व्यवस्थित मिक्स करून ते आपला कणिक जराशी सिमिलर बनवली होती, म्हणजे कणिक पण जराशी पातळ केली होती, जेणेकरून ते पातळ झालेलं मिक्सचर बाहेर येणार नाही. आणि त्यामुळं येत होतं बाहेर, पण एवढं जास्त बाहेर येत नव्हतं की ते पराठे व्यवस्थित बनणार नाहीत. छान बनले होते, टेस्टला एक नंबर झाले होते. त्यामुळे माझा जो नकाशा झाला आहे त्याच्याकडे काही कोणी बघितलं नाही. आणि हे पराठे ना तुम्हाला आता काळा दिसेल, म्हणाल तुम्ही की काळा झाला आहे, करपला आहे वगैरे, पण हे पराठे खरपूस जितके भाजू आपण तितकेच ते चांगले लागतात. साईडून साईडून तुम्हाला दिसत असेल ते बटाटा बाहेर आलेला, पण ते बटाटा बाहेर आलेला ना मला तो साईडचा बटाटा काढून खायला पण आवडतो. <laughs> तुमच्यामध्ये पण असेल असं कोणीतरी की जास्त बटाटा घातलेला आवडतो. तुम्ही माझे ते गोळे बघितले असाल तुम्ही की असं मोठे मोठे एकदम गोळे बनवलेत मी. चपातीच्या गोळ्यापेक्षा जास्त त्यात मिश्रण घातलं आहे. साहजिक ते बाहेर तर येणारच. एवढं पण मी काय परफेक्ट पराठे बनवत नाही, त्यामुळं तेवढं चालून जाऊ शकतं. सकाळी सकाळी ना गडबडीत नको वाटतं हे करायला, पण ऑप्शन नसतो. मग दिवसभर आपण एकदम निवांत राहता येतं आपल्याला.
खरं तर हे पराठ्याचं वगैरे हे फॅड आहे, हे इकडं महाराष्ट्रात कधी आलं समजलंच नाही ना. म्हणजे ते साऊथ इंडियन आपले इडली, आप्पे, डोसा. आजकाल ना माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे, आपल्याकडं शिरा, उपमा, पोहे हे आपले महाराष्ट्रीयन नाश्त्याचे पदार्थ सोडून ना लोकं आजकाल पराठे, इडली, आप्पे, डोसा हे सगळं का खायला लागलेत काय माहिती. आणि हे सगळं ना व्यापाच्याच गोष्टी असतात. असं नाही की इझिली हां एवढंच केलं की झालं, हे बनवून गेलं. शिरा इतका सोपा असतो बनवायला, उपमा इतका सोपा असतो बनवायला, पोहे इतके सोपे असतात बनवायला, पण हे का आवडत नाही आपल्या इकडच्या माणसांना काय माहिती. मस्तपैकी एक कढई घेतली तर सगळं काम होऊन जातं. हे इडलीचे एवढे भांडे घासा, ते आप्याचे एवढे, ते किती वेळ ते टाकून थोडं थोडं थोडंसं टाकून उभं राहा तिथं, आणि ते एवढे एवढे एवढंसं बारक्या पोरांसारखं खात राहा. किती विचित्र गोष्टी आहेत ह्या. टेस्टला पण चांगल्या लागतात सोडा, मला पण आवडतात, पण तरी पण असं रेग्युलरच्या नाश्त्यात का आपण करायला लागलो आहे ना महाराष्ट्रीयन बायका, खरंच समजत नाही आहे मला. तर हे पराठे करताना असं वाटतं की हेच जर भाजी लावून आपण म्हणजे चपाती साईडला ठेवून ताटात भाजी साईडला ठेवून खाल्लं तर ह्यात आणि त्यात असा काय फरक असेल. आता हे पोरांना वगैरे देण्यासाठी चांगलं ऑप्शन आहे की म्हणजे पोरं खात नाहीत भाज्या, मग त्यांना लावायचा कंटाळा असतो, मग हे आपण मस्तपैकी त्यात घालून त्यांना देऊ शकतो, भाज्या पोटात जातात वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाटतात खरं, म्हणजे त्यांच्यासाठी ते चांगलं आहे. इडली, आप्पे, डोसा इतर वेळी जेवायला दमवतात, पण हे इडली, आप्पे, डोसे असले की पटकन आपले त्यांचे ते हातानं खातात, म्हणून ह्या वेळी चांगलं आहे. पण मग भाजी आणि चपाती लावून खायला काय प्रॉब्लेम होतो, पोहे आणि शिरा खायला काय प्रॉब्लेम होतो? शिरा तर मला वाटत नाही महाराष्ट्रातले 50% लोकं तर बनवत असतील आठवडा आठवडा, 15-15 दिवस. सणाच्या व्यतिरिक्त शिरा बनवणं आजकाल ना महाराष्ट्रात बंदच व्हायला लागलं आहे. आपली महाराष्ट्रीयन नाश्ता एवढं फेमस का होत नाही बाहेरच्यांसारखा, असं प्रश्न पडत नाही का तुम्हाला कोणाला? आता वडापाव वगैरे ठीक आहे, खातात बाहेरचे लोकं पण आवडीने खातात वगैरे, फेमस आहे आपला भरपूर वडापाव. पण वडापाव हा काय आयटम नाही आहे ना रेग्युलरच्या जेवणाला बनवण्याचा. आपण नाही तो बनवू शकत रेग्युलर, म्हणजे घरात वगैरे एवढं फ्राईड आयटम आपण सकाळी सकाळी काय नाश्त्याला वडापाव बनवून देणार नसतो ना. आता संडेला वगैरे ठीक आहे, त्यावेळेस आपण निवांत असतो, निवांत काहीतरी वेगळं खायची इच्छा असते, वेळ भरपूर असतो, त्यावेळी करू शकतो. पण हे वडापाव, समोसे, पॅटीस हे काय आपण डेली बनवत नाही. मग हे पराठे ऑइली कमी असतात वगैरे म्हणून बरं, माझं भाषण ऐकून झालं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.